जय हिंद, नमस्कार, very good afternoon to all of you. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या Tikkar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. जसं की आपण ब्लड ग्रुपचे काय करत आहोत, अभ्यास करत आहोत. ब्लड ग्रुप काय आहे, ब्लड ग्रुपमध्ये अँटीजन अँड अँटीबॉडी काय असते. त्याच्यानंतर आपण काय शिकलो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की ओ निगेटिव्ह हा सर्व योग्य दाता काय आहे, AB positive हा सर्व ग्राही का आहे, हे सर्व आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिकलो. तर आज आपला एकदम शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ बनणार आहे RH फॅक्टरवर. जसं की बेसिकली काल मी तुम्हाला सगळं शिकवलेलंच आहे, बट तरी सुद्धा आपण एकदा जाणून घेऊया RH factor काय आहे आणि दुसरं म्हणजे काय, इरिथ्रोब्लास्टोफेटॅलिस हा जो आजार आहे तर हा आजार कशामुळे होतो, हे सर्व आज आपण इथे जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत बघायचंय आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त सगळ्या ग्रुपमध्ये आपल्या सगळ्या फ्रेंडला शेअर करायचे. ठीक आहे, मग जसं मी काल तुम्हाला सांगितलं, काय सांगितलं का बरं काल आठवतंय की RH factor काय होता, जसं कार्ल लँडस्टीनर. ठीक आहे, कार्ल लँडस्टीनरला आता तुम्ही कधीच विसरणार नाही ह्या शास्त्रज्ञांच्या नावाला, कारण कार्ल लँडस्टीनर ह्या शास्त्रज्ञांनी ABO रक्तगटाचा शोध लावला, बरोबर. मग कार्ल लँडस्टीनर यांनी पहिले तर बघितलं तर तेव्हा त्यांना रक्तगटामध्ये त्यांच्या रिसर्चच्या वेळी दोन घटक सापडले, एकाला त्यांनी अँटीजन आणि दुसऱ्याला त्यांनी अँटीबॉडी नाव दिलं होतं, जे की आपण शिकलो. मग त्यानंतर जेव्हा रिसस हे जे मंकी आहे, ठीक आहे, रिसस मंकीमध्ये त्यांना पुन्हा एक प्रथिन सापडलं ज्याला की आपण बोलतो अँटीजन. आपल्यामध्ये असलेलं म्हणजे रक्तामधलं एक दुसरंच एक वेगळंच प्रथिन म्हणजे प्रोटीन, त्यांना ते प्रथिन सापडलं, ज्याला त्यांनी विचार केला की अजून याला काहीतरी नाव दिलं की मुलं कन्फ्यूज होतील, म्हणून त्यांनी त्याला कुठलं नाव दिलं, तर त्यांनी त्याला दिलं RH factor नाव. काय नाव दिलेलं आहे त्यांनी, RH factor नाव दिलं. ठीक आहे, मग आता RH factor काय आहे, तर एक प्रकारचा आपल्या ब्लडमध्ये असलेला प्रथिन आहे, म्हणजेच अँटीजन आहे. ओके, तर आता RH factor बद्दल आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. जसं की कालच्या व्हिडिओमधून सुद्धा समजलंच असेल, पण स्पेशल RH factor काय आहे हे आता आपण आज बघू. ओके, बघा आता RH factor काय, इथे RH म्हणजे काय, रिसस नावाने माकड ज्याच्यामध्ये सर्वप्रथम हा घटक सापडला. आता त्यांना काय वाटलं की आता अजून कुठलं तरी नाव देण्यापेक्षा ज्याच्यामध्ये एक घटक सापडलाय, ज्याच्यापासून शोधायला सुरुवात झाली त्याचंच नाव देऊ, म्हणून त्यांनी काय केलं, रिसस नावाच्या माकडाचं काय केलं, त्याच्याच पहिल्या लेटरने नाव दिलेलं आहे RH factor, बरोबर. कारण हा घटक कुठे सापडला पहिले, तर ह्या मंकीमध्ये सापडला होता. मग RH factor म्हणजेच लाल रक्तपेशींवर असणारा डी प्रतिजन आहे. जसं की कालच्या व्हिडिओ म्हणजे कालचा जो भाग होता आपला, कालचा पार्ट होता, त्यामध्ये आपण काय शिकलो की RH फॅक्टरला आता आपल्याला डिनोट करायचंय. जसं ब्लडमध्ये ए ब्लड ग्रुप आहे तुमचा, तर त्याच्यामध्ये अँटीजन ए प्रेझेंट असणार आहे. बट तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल, ठीक आहे, आता ए ब्लड ग्रुप आहे बट ए ग्रुपमध्ये अँटीजन एच येणार, बट तुम्ही पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह साईन का देतात हे पण मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे, बरोबर. मग पॉझिटिव्ह साईन का देतात, कारण त्यामध्ये कोण प्रेझेंट आहे, हा RH factor त्यामध्ये प्रेझेंट आहे. मग आता ह्या प्लसला आपल्याला अँटीजनच्या रूपात दाखवायचं असेल तर कशाने दाखवणार, डी ने डोनेट करणार, ओके, डिनोट करणार, सॉरी डी ने काय करणार, डिनोट करणार. मग काय येणार, प्रतिजन ए येणार आणि दुसरं काय येणार, डी येणार. म्हणजे हा जो ब्लड ग्रुप आहे, ब्लड ग्रुप कुठला झाला, हा ए ब्लड ग्रुप. मग ए ब्लड ग्रुपमध्ये कोणते कोणते अँटीजन आहे, दोन प्रकारचे आहे, कारण हे पॉझिटिव्ह आहे ना, ए आहे आणि डी आहे. म्हणजे समजलं की RH फॅक्टरला जर आपल्याला डिनोट करायचं असेल तर आपण डी वापरतो. काय करतो, डी ला यूज करतो. ऑलरेडी ए आणि बी ब्लड ग्रुप आहे, अजून सी नाव दिलं असतं तर आपण सगळे कन्फ्युज झाले असते, म्हणून याला डायरेक्ट डी दिलेला आहे. मग RH factor म्हणजेच लाल रक्तपेशींवर असणारा डी प्रतिजन मीन्स अँटीजन. कळलं इथपर्यंत? Then आता बघा याचा शोध सर्वप्रथम, जसं आपण कालच बघितलं, याचा जो शोध आहे तो सर्वप्रथम कार्ल लँडस्टीनर व विनर ह्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे. ठीक आहे, याचा जो शोध आहे त्याचं क्रेडिट कोणाला जातं, तर कार्ल लँडस्टीनर सोबत विनर हे जे शास्त्रज्ञ होते, सायंटिस्ट होते, यांनाही जातं. म्हणजेच बघा, ज्याच्या रक्तात हा डी प्रतिजन आढळतो त्याला आपण RH positive व्यक्ती म्हणतो. ज्याच्यामध्ये आहे तो पॉझिटिव्ह आहे. मग त्यांना वाटलं की हा अँटीजन सगळ्यांमध्ये प्रेझेंट नाही, म्हणजे प्रत्येकच व्यक्तीमध्ये डी नावाचा म्हणजे RH factor present आहे का, तर नाहीये. मग ज्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे त्याला दुसरं नाव देण्यापेक्षा त्यांनी काय दिलं, पॉझिटिव्ह दिलं. म्हणून आपण ब्लड ग्रुप काय बोलतो, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह बोलतो. मग RH positive व्यक्ती आणि ज्याच्यामध्ये नाहीये, समजा RH factor ज्यामध्ये प्रेझेंट नाही तो झाला निगेटिव्ह. म्हणून ब्लड ग्रुप कधी ए बी असतो का नाही, मग ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह असतो किंवा ए निगेटिव्ह असतो. पॉझिटिव्ह आहे म्हणजे RH factor त्यामध्ये आहे आणि निगेटिव्ह आहे म्हणजे RH factor त्यामध्ये अबसेंट आहे, नाहीये. समजलं इथपर्यंत? Then पुढे बघा, आता सगळ्यात जास्त महत्वाचा विषय काय असणार आहे की आपल्या पूर्ण जगामध्ये 85% म्हणजे 85% लोक RH positive आहे. तुम्ही पण बघा तुमचा ब्लड ग्रुप, घरच्यांचा आणि ऍक्च्युअल जे आपल्या आईवडिलांचा ब्लड ग्रुप असतो त्या आई किंवा वडिलांच्या ब्लड ग्रुपपैकी एक आपला ब्लड ग्रुप असतो. जसं माझा ब्लड ग्रुप आहे ओ पॉझिटिव्ह, then माझ्यामध्ये RH factor present आहे आणि समजा तुमचा निगेटिव्ह असेल, ओ निगेटिव्ह, मग ओ निगेटिव्ह तो खूप छान, म्हणजे तो काय आहे, सर्वयोग्य दाता आहे, सगळ्यांना ब्लड देतो, बरोबर. मग बघा जगात 85% जे आहेत ते पॉझिटिव्ह आहेत, तर भारतामध्ये जगाचा सांगितलं आहे 85% आणि भारतामध्ये म्हणजे आपल्या देशामध्ये 93% म्हणजे टोटल 93% लोक RH positive आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह वाल्यांची संख्या जास्त आहे.
पण ह्याचा अर्थ असा नाही होत की ज्याच्या ब्लडमध्ये त्यांनी फक्त नावासाठी पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह साईन दिलेली आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही होत की जे पॉझिटिव्ह आहे, ज्यांना पॉझिटिव्ह दिलेला आहे, ज्यांच्यामध्ये RH positive आहे, तर ते व्यक्तीचं व्यक्तिमत्व किंवा कुठल्याही गोष्टी पॉझिटिव्ह आहे आणि ज्याच्यात नाही तो बिचारा पूर्ण व्यक्तीच निगेटिव्ह आहे, असं नाहीये, ते असं होत नाही. म्हणजे काय सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये अँटीजन प्रेझेंट आहे तो पॉझिटिव्ह आहे आणि अँटीजन नाहीये तर निगेटिव्ह आहे. हे फक्त नावापुरती झालं. ओके, तर पूर्ण आपल्या पर्सनॅलिटीवर हे जात नाही आणि आपल्या इम्युन सिस्टीम मध्ये सुद्धा याचा इतका सारा असा म्हणजे खूप वाटा नाहीये. ठीक आहे, जसं अँटीजन अँटीबॉडीचा संबंध असा असतो की आपल्या शरीरामध्ये अँटीजन आला, अँटीजन म्हणजे काय, एखादा शत्रू म्हणजे फॉरेन पार्टिकल, जसं की करोना विषाणू, तर हा काय होता आपल्या शरीरासाठी फॉरेन पार्टिकल होता ना, नवीन होता. मग त्याला मारण्यासाठी आपल्या ज्या बीटा पेशी आहे, म्हणजे जसं की व्हाईट ब्लड सेल आहे, त्यांच्यामधून अँटीबॉडी काय होते, सिक्रीट होते किंवा अँटीबॉडी प्रोड्यूस होते, सिक्रीट नाही होत, ती प्रोड्यूस होते, ती निर्मित केली जाते. मग ती अँटीबॉडी काय करते, अँटीबॉडीचा जन्म कशाला झालेला आहे, अँटीजनला मारण्यासाठी. बट आपल्या ब्लड ग्रुपमध्ये ॲक्च्युअल तसं इतकं ते रिलेटेड नाहीये. ठीक आहे, ब्लडचं ब्लडकडेच ठेवायचं आणि इम्युन सिस्टीमचा इम्युन सिस्टीमकडेच ठेवायचं. ओके, हे समजलं. 85% लोक जगामध्ये RH positive आहे आणि 93% लोक भारतामध्ये RH positive आहे. समजलंय सर्वांना? ओके, आता बघा आपण बघणार आहोत रक्त पराधन म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन. आता तुम्ही ब्लड कोणाला देऊ शकतात, जे की आपण काल बघितलंच होतं, तरी सुद्धा काय जाणून घेतलं आपण काल, 8 गट बघितले आपण रक्ताचे काल. कुठले कुठले 8 होते सांगा बरं. आता तुम्ही कोणाला ब्लड देऊ शकतात, तर एखाद्या व्यक्तीचे रक्त दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरात सोडण्याच्या क्रियेस रक्त पराधन म्हणतात. म्हणजे काय होता, काय म्हणतात, रक्त ट्रान्सफर केलेलं आहे, रक्तदान आपण केलेलं आहे, बरोबर. मग वरील आपण एकूण 8 रक्तगट पाहिले. 8 रक्तगट कसे झाले, A B, AB and O हे झाले. पण A positive, A negative, O positive, O negative, B positive, B negative, AB positive, AB negative. म्हणजे काय झाले, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह मिळून किती झाले, 8 झाले ना. 4 पॉझिटिव्हचे, 4 निगेटिव्हचे, म्हणजे एकूण किती झाले, 8 झाले. ठीक आहे, आणि ABO चे आणि RH चे आपण 4 बघितले, बरोबर. RH फॅक्टरचे, RH factor कुठल्या तरी 4च ब्लड मध्ये प्रेझेंट आहे ना. एक तर बघा A B, AB and O. आता RH factor present आहे म्हणजे प्लस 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 प्लस, म्हणजे 4च मध्ये प्रेझेंट आहे तो, बरोबर. म्हणून RH चे 4च बघितले आणि ABO चे पण 4च बघितले की ज्याच्यामध्ये नाहीये, म्हणजे नसल्याना बघा मायनस मायनस मायनस, ठीक आहे, म्हणजे नाहीये, बरोबर. म्हणजे हे मिळून टोटल किती झाले, 8 झाले, बरोबर. समजतंय ना सर्वांना व्यवस्थित?
तर जसं की काल आपण ते बघितलंय की कोण कोणाकडनं रक्त घेऊ शकतं, कोण कोणाला रक्त देऊ शकतं. ठीक आहे, ही PDF वाटलं तर तुम्हाला आपल्या ऍपमध्ये अवेलेबल करून देण्यात येईल, तर तुम्ही तिथून व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आता बघा रक्तगटात सर्व प्रकारचे प्रतिजन आहेत, तो कोणाकडूनही रक्त स्वीकारू शकतो. ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे प्रतिजन आहेत, सगळ्या प्रकारचे, जसं की बघा ए मध्ये ए आहे, ए बी मध्ये बघा ए बी ब्लड ग्रुप घेतला तर त्याच्यामध्ये ए बी पॉझिटिव्ह घेतला. बघा ए बी पॉझिटिव्हचा बेस्ट एक्झाम्पल आहे कारण तो सर्वयोग्य ग्राही आहे. मग काय सांगितलं की ज्या रक्तगटामध्ये सर्व प्रतिजन आहे, सगळे अँटीजन आहे त्याच्यात. आता ए बी ब्लड ग्रुप आहे म्हणजे अँटीजन कोण झाला, ए बी, आणि पॉझिटिव्ह ही दिलेला आहे म्हणजे ह्याच्यात अँटीजन आहे ए बी अँड डी, म्हणजे सर्व प्रकारचे अँटीजन आले याच्यामध्ये, म्हणून हा सगळ्यांकडनंच घेऊ शकतो. तो ए चा घेतला तरी त्याला फरक पडत नाही, बी चा घेतला तरी नाही पडत, डी चा घेतला तरी नाही पडत, आणि सगळे मायनस वाले जरी त्यांनी घेतले तरी त्याला काही फरक पडत नाही, तो त्याच्यामध्ये घेऊ शकतो, बरोबर. म्हणून आपण त्याला काय बोलतो, सर्वयोग्य ग्राही म्हणजे युनिव्हर्सल एक्सेप्टर म्हणतो. ठीक आहे, युनिव्हर्सल एक्सेप्टर म्हणतो, that is AB positive, जसं की मी तुम्हाला इथे दाखवलं. ओके, नंतर ज्या रक्तगटात कुठलाच प्रतिजन म्हणजे अँटीजन नसतो, ज्या रक्तगटामध्ये कोणताच अँटीजन प्रेझेंट नाहीये, मग कोणताच अँटीजन नाही तर काय शिकवलं होतं, ओ. ओ मध्ये अँटीजन आहे का, नाहीये. ठीक आहे, कुठलाच अँटीजन ओ मध्ये नाही. मग आता तो काय करणार, मग नसतो, तो कोणालाही रक्त देऊ शकतो. यालाच सर्वयोग्य दाता युनिव्हर्सल डोनर म्हणतात, म्हणजे तो कोण झाला, ओ. आता त्याच्यामध्ये काहीच नाही बिचाऱ्याकडे. आता ओ जो निगेटिव्ह आहे त्याच्यामध्ये ऑलरेडीच तो ओ आहे, याच्यामध्ये अँटीबॉडी कोणती असणार आहे, ए बी असणार आहे, बट अँटीजन अबसेंट आहे म्हणून तो ओ आहे. आणि इथे पण मायनस आहे म्हणजे RH factor सुद्धा अबसेंट आहे, म्हणजे याच्यात एकही अँटीजन नाही म्हणून तो सगळ्यांना देऊ शकतो, त्याचं रक्ताचा कोणालाच नुकसान होणार नाही कारण त्याच्यामध्ये ऑलरेडीच काही नाहीये. ठीक आहे, म्हणून त्याला आपण डोनर म्हणतो, युनिव्हर्सल डोनर. कळलं इथपर्यंत? ठीक आहे, समजले सर्वांना? आता सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट टर्म जी की मी तुम्हाला कालपासून सांगते, काय आहे, इरिथ्रोब्लास्टोफिटालिस. आता हे काय आहे, इरिथ्रो, थांबा, हा बरोबर, इरिथ्रोब्लास्टोफिटालिस. इरिथ्रो म्हणजे काय, आरबीसीज, ब्लास्टो म्हणजे ब्लास्ट झाला, फिटालिस म्हणजे बेबी, फिटस. ओके, आता तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारले जातात, कशामध्ये, तर तुम्हाला विचारलं जातं हे सगळ्या एक्झाम मध्ये. ठीक आहे, तर मी काय बोलणार याची वाट बघण्यापेक्षा हे सगळ्यांमध्ये विचारलं जातं. हा व्हिडिओ तुम्ही कुठलेही पेपर देणार असाल ना, प्रत्येकासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण सामान्य विज्ञानाचा सिलेबस जर तुम्हाला असेल त्या एक्झामला तर त्या प्रत्येक आणि प्रत्येक एक्झाम मध्ये तुम्हाला याच्यावरती प्रश्न येऊ शकतात. ओके, तर इरिथ्रोब्लास्टोफिटालिसचा अर्थ काय बघा, लक्षात ठेवा, जर RH negative स्त्रीचा विवाह RH positive पुरुषाशी झाला व त्यांच्या अपत्याच्या गर्भ हा RH positive असेल, त्यांचं जे अपत्य आहे त्याचा जो गर्भ म्हणजे त्याने जर आपल्या वडिलांचा काय घेतला, रक्तगट घेतला, ठीक आहे. आता वडिलांचा रक्तगट काय आहे, पॉझिटिव्ह, आणि फिटसचा म्हणजे त्या गर्भाचा सुद्धा काय झाला, पॉझिटिव्ह असेल तर पहिले मूल साधारण होते, पहिले मूल होऊन जाते, कारण आईच्या रक्तामध्ये बाळाचं रक्त मिक्स नाही होत पूर्ण 9 महिने. ते कधी कॉन्टॅक्टमध्ये येतं, डिलिव्हरीच्या टाइमला कॉन्टॅक्टमध्ये येतं, पूर्ण 9 महिने ते मिक्स नाही होत. Then मग तिथे सर्व सुरळीत असतं, पहिलं बाळ तुमचं साधारणपणे होतं. परंतु दुसऱ्या मुलाच्या रक्तातील RBCच्या गुठळ्या होऊन ते दगवण्याची शक्यता असते. या रोगाला इरिथ्रोब्लास्टोफेटालिस असे म्हणतात. ते का म्हणतात मी सांगणार आहे. असे होऊ नये म्हणून डॉक्टर स्त्रीच्या पहिल्या प्रसूतीनंतर, स्त्रीचं जेव्हा डिलिव्हरी झाली पहिली, आणि त्यांना माहिती असतं कारण ते ब्लड ग्रुप चेक करतात की RH negative कोण आहे, स्त्री आहे, आणि RH positive कोण आहे, पुरुष आहे. समजा ए पॉझिटिव्ह पुरुष आहे आणि ए निगेटिव्ह स्त्री आहे, ठीक आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह लक्षात ठेवायचे असेल तर ते अँटी काय देतात, रिसर्च हे इंजेक्शन देतात, अँटी रिसर्च इंजेक्शन देतात, ठीक आहे. म्हणजे काय, अँटी RH हे काय दिलं जातं, स्त्रीच्या पहिल्या प्रसूतीनंतर इंजेक्शन दिलं जातं. मग का पहिलं बाळ होतं मग दुसरं बाळ का नाही होत, काय होतं असं, तर ते जाणून घेऊ. बघा आता तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. समजा आता इथे आहे RH negative स्त्री, ठीक आहे, कोण आहे, RH negative स्त्री आहे, अँड इथे कोण आहे, RH positive पुरुष. यांचा विवाह झाला, ठीक आहे, यांचा विवाह झाला. मग त्यांचं जे पहिलं अपत्य आहे, ठीक आहे, त्यांचं काय आहे, इथे काय आहे त्यांचं पहिले अपत्य. ओके थांबा आपण दुसऱ्या पेनने घेऊ, ठीक आहे. मग बघा आता त्यांचे काय आहे, पहिले अपत्य, म्हणजे पहिले अपत्य आहे तर ह्याचं जे रक्त आहे ते स्त्रीच्या शरीरामध्ये पहिल्या अपत्याचं ब्लड ग्रुप काय होतं, त्याने वडिलांचं घेतलं RH positive, काय होतं RH positive, पण ते स्त्रीच्या शरीरामध्ये रक्तामध्ये पूर्ण 9 महिने मिक्स होणार नाही. पूर्ण 9 महिने मिक्स होईल का, नाही होणार. कधी मिक्स होईल, जेव्हा डिलिव्हरीचा टाइम येईल, ठीक आहे, त्यावेळेस ते काय होणार आहे, मिक्स होणार. आणि तेव्हा स्त्रीच्या शरीरामध्ये RH positive रक्त गेलं, ठीक आहे. स्त्रीच्या शरीरामध्ये आता काय झालं, बघा, स्त्रीच्या शरीरामध्ये काय झालं, हे RH positive blood group mix व्हायला गेलं. मग जेव्हा RH positive आणि RH negative मध्ये मिक्स झालं तेव्हा स्त्रीच्या म्हणजे आईच्या शरीरामधले जे अँटीबॉडीज आहे, कोण आहे तिथे? अँटीबॉडीज. ठीक आहे, ह्या ज्या अँटीबॉडी आहे या कोणाच्या आहे? आईच्या. त्यांनी काय केलं, ह्याच्यावरती काय केलं, ह्याच्यासाठी काय तयार केलं, लगेच तर होणार नाही ते, याच्यासाठी काय तयार केला इथे, सॉरी इथे जो होता अँटी, हा बरोबर, आईच्या शरीरामधल्या ज्या अँटीबॉडी आहे त्यांनी काय केलं, स्वतःला तयार केलं. काय केलं, स्वतःला तयार केलं. आईच्या शरीराने अँटीबॉडी तयार केल्या, कोणाला मारण्यासाठी? याला मारण्यासाठी, RH पॉझिटिव्हला मारण्यासाठी. पण तेव्हा काय झालेलं होतं, तोपर्यंत ते जे फिटस आहे किंवा ते बाळ आहे त्याचा जन्म झालेला असतो. म्हणजे अँटीबॉडीज आईच्या शरीराने तयार केल्या, पण तोपर्यंत जी पहिली डिलिव्हरी आहे ती झालेली असते. Then second जेव्हा, then काय असतं, मग टाइम कशाचा असतो, सेकंड डिलिव्हरीचा किंवा सेकंड तुम्ही म्हणू शकतात अपत्याचा. मग सेकंड अपत्याच्या वेळेस पुन्हा काय झालं, पुन्हा RH minus काय आहे, स्त्री म्हणजे आई, अँड RH plus कोण आहे, पुरुष म्हणजे वडील. पुन्हा अपत्याने काय केलं, तर पुन्हा वडिलांचा काय घेतला, समजा रक्तगट घेतला. म्हणजे अपत्य जे आहे त्याचा ब्लड ग्रुप काय झाला, अपत्य काय झालं, RH positive झालं. मग जर अपत्य RH positive झालं आणि डिलिव्हरीच्या टायमाला RH positive आणि RH negative blood काय झालं, एकमेकांमध्ये मिक्स व्हायला लागलं, तर आईच्या शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार झालेल्या होत्या. पहिल्या अपत्याच्या वेळेस काय झालं होतं, आईच्या शरीरामध्ये अँटीबॉडी तयार झाल्या होत्या. त्या अँटीबॉडीने काय केलं, बाळाच्या किंवा अपत्याच्या रक्ताला काय केलं, गोठवलं किंवा किल केलं. काय केलं, त्याच्या रक्ताला किल केलं. तर सेकंड जे बेबी आहे किंवा आई आणि बेबी दोघंही दगावण्याची शक्यता असते. कारण आपल्या ज्या अँटीबॉडी आहे, आपल्या शरीराने ज्या अँटीबॉडीज तयार केलेल्या असतात त्या मेमरी म्हणून आपल्या शरीरामध्ये स्टोअर झालेल्या असतात. का बरं, आपल्याला पोलिओची लस दिली जाते, म्हणजे काय केलं जातं, पोलिओची लस दिली जाते म्हणजे पोलिओ व्हायरस इनॲक्टिव्ह फॉर्म मध्ये शरीरामध्ये सोडला जातो जेव्हा आपण लहान असतो. मग का सोडला जातो, की आपली जी बॉडी आहे त्या पोलिओ व्हायरसच्या विरोधामध्ये अँटीबॉडीज तयार करू शकेल म्हणून त्याला शरीरात सोडला असतो. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून मोठ्यापणे किंवा वाढत्या वयामध्ये जर पोलिओचा व्हायरस पुन्हा आपल्यामध्ये किंवा त्या लहान बाळामध्ये गेला तर त्याच्या शरीरामध्ये मेमरीमध्ये अँटीबॉडीज असतात. त्या अँटीबॉडीज त्याला काय करतात, ओळखतात की हे जे व्हायरस आहे हा आपल्या शरीरात पहिले येऊन गेलाय, मग त्याच्यासाठीच्या अँटीबॉडीज ज्या तयार झालेल्या आहे त्याच त्याला काय करतात, आपल्या शरीरामध्ये किल करतात. आणि ही आपली इम्युन सिस्टीमची पद्धत आहे की ती कुठल्याही रोगाच्या विरोधामध्ये अँटीबॉडी पहिले तयार करून ठेवते की फ्युचरमध्ये त्या अँटीबॉडीज यूज व्हायला पाहिजे. तसंच पहिल्या अपत्याच्या वेळेस, पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस आईनी काय केलं होतं? आईच्या रक्ताने अँटीबॉडीज तयार करून ठेवल्या होत्या अँटीजनला मारण्यासाठी. मग बाळाचं रक्त त्यांच्यासाठी झालं अँटीजन, कारण बाळाचं रक्त काय होतं? पॉझिटिव्ह होतं. आणि जे RH factor positive आहे, RH factor प्रथिने आहे, प्रतिजन आहे आणि आईच्या रक्तामध्ये ते नाहीये, म्हणून आईच्या रक्ताला काय वाटेल की हे काय आहे? फॉरेन पार्टिकल आहे, म्हणून ते त्याला मारेल. आणि म्हणूनच डॉक्टर काय करतात, जेव्हा पहिली इथे काय होते, डिलिव्हरी होते, तर पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस कुठलं इंजेक्शन देतात? अँटी रिसस. ठीक आहे, अँटी काय दिलं जातं? अँटी रिसस काय दिलं जातं तुम्हाला? इंजेक्शन दिलं जातं पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस. म्हणून तुम्हाला क्वेश्चन मध्ये विचारलं गेलं की दुसऱ्या अपत्याच्या वेळी बाळ दगावतं, मग ते स्त्री आणि पुरुष कसे असतात? तर RH- स्त्री असते अँड RH+ पुरुष असतो. I hope की खूप छान पद्धतीने तुम्हाला हे सर्व व्यवस्थित समजलं असणार आहे की RH factor काय आहे, रक्तामध्ये अँटीजन काय आहे, अँटीबॉडीज काय आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की सर्व योग्य दाता कोण आहे, तर सर्व योग्य दाता होता ओ निगेटिव्ह. सर्व ग्राही म्हणजे एक्सेप्टर कोण होता, तर एक्सेप्टर कोण आहे? AB positive. ठीक आहे, मग AB positive acceptor होता, ओ निगेटिव्ह डोनर होता. त्याच्यानंतर RH positive काय आहे, RH negative काय आहे आणि RH हे कुठून आलेलं आहे, रक्तगटामध्ये अँटीजन अँटीबॉडी काय आहे, हे पूर्ण तीन भागमध्ये आज आपण काय केलेलं आहे, स्टडी केलेला आहे. आज याचा काय होता, लास्ट पार्ट होता. भेटूया पुन्हा न्यू टॉपिक सोबत. ठीक आहे, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.